तर पहिलं मंदिर होतं साईबाबाचं, दुसरं मंदिर होतं गणपतीचं, तिसरं हनुमानाचं आणि हे चौथं मंदिर होतं महादेवाचं म्हणजे नडाळेश्वर, आणि पाचवं मंदिर आहे आई भवानीचं. आणि वारकऱ्यांचे पुतळे सोबत. गुड मॉर्निंग मित्रांनो, वाठाड्याच्या नवीन ब्लॉगमध्ये मी नवी गुरव सर स्वागत करत आहे. तर थंबनेलवरून कळलं असेल कुठे चाललो आहे, पण आता सध्या कुठे चाललो आहे ते मी अजून ठरवलेलं नाही. म्हणजे डेस्टिनेशन तर ठरवलं आहे, पण कसं जाता येईल ते माहिती नाही. रस्ता तर पहिल्यांदा जाणार आहे, त्यामुळे मॅप लावला आहे, दाखवतो आणि मग जाऊया पुढे. तर हा असा मॅप लावला कुठे जायचं आहे ते, आणि मग आता निघूया आपण. तर नेहमीप्रमाणे एकटा जीव सदाशिव करत चाललोय. बघू जर आपली बारकी येते सोबत म्हणजे जिज्ञा, तर तिला घेऊन जाऊया पुढे. अशी येईलच ती, फिरायचं बोलायला लगेच पाठी लागेल, तिला घेऊन जाऊया आपण ऑन the way. तर बघूया कसं जातंय आणि कसा पोचतोय ते. पहिली गोष्ट म्हणजे तिथे जातोय आणि व्हिडिओ शूट करायला परमिशन आहे तेही नाही आहे, तिथे जाऊन काढावी लागेल तेव्हा तो व्हिडिओ होईल. चला तर पाहूया काय होतंय पुढे. आज ऑन the way Rasayani रोडवर आहोत आणि रसायनी रोडला जाताना बाजूलाच हनुमानाची मोठी मूर्ती दिसली, तिथे थांबलोय. लांबूनच दर्शन चालू आहे. आणि काय बोलायचं बाबू, बजरंग बली की जय. जवळजवळ आहे ना 1.5 ते 2 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो आता जिथे आम्हाला पाहिजे होतो तिथे, म्हणजे Nadalला. चला जाऊया आता आतमध्ये. ही बघा, काही कंटाळली आहे, कुठं जाऊया कुठे जाऊन करून ना बाबू, कंटाळा आलाय ना, कंटाळा आलाय कशा काय, चल नाही रे.
येतच त्या.
तर फायनली आपण मंदिरात आलोय आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहूया, मग मंदिराच्या आतमध्ये जाऊया. चला, तो तिथे मेन एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सच्या समोरच शाळा आहे. तर इथे पार्किंगसाठी मोठी जागा आहे, पाहू शकता तुम्ही. त्या बस लागलेत कारण की आता ती शाळेतली मुलं आली आहेत. इथे टू व्हीलर पार्किंग आहे आणि तो तिथे चप्पल स्टँड आहे. इथे सुद्धा लिहिले फोर व्हीलर पार्किंग, म्हणजे इथे फोर व्हीलर पार्क करू शकता.
तर हे आहे महाद्वार आणि इथून आपल्या आतमध्ये जायचं आहे. तर हे पहिलं मंदिर आहे साईबाबांचं. टोटल अशी 5 मंदिर आहेत एका लागोपाठ एक, ते एक एक्सप्लोर करू. तर हे फर्स्ट मंदिर होतं साईबाबाचं. आता सेकंड मंदिराकडे जाऊ. हा, तर हे आहे सेकंड मंदिर गणपती बाप्पाचं, मयुरेश्वर गणेश मंदिर. भाऊ आत नाही जायचं. तर आता सर्व मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेतलं. तर इथून आहे ना पाचीच्या पाची मंदिरं एकसाथ दिसतात, दाखवतो तुम्हाला. तर पहिलं मंदिर होतं साईबाबांचं, दुसरं मंदिर होतं गणपतीचं, तिसरं हनुमानाचं, आणि हे चौथं मंदिर होतं महादेवाचं म्हणजे नराळेश्वर, आणि पाचवं मंदिर आहे आई भवानीचं. आणि ह्या साईडला पाहू शकता आपला सह्याद्री डोंगर. जा गार्डन मध्ये, तिकडे गार्डन मध्ये हा जा जा. शिल्पकृती जी बनवले आहेत ना त्यांचं इथं नाव दिलंय अरुण बुवा कारेकर पनवेल, आणि मोबाईल नंबर पण आहे. तर हे आहे ना फोटोशूटसाठी केलेलं आहे, रात्री मस्त दिसतं. फोटोशूटसाठी केलंय मीन्स काहीतरी होता कार्यक्रम, त्यासाठी केलेलं आहे.
तर हा इथे हॉल आहे, इथे कार्यक्रम सुद्धा केले जातात आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बुक सुद्धा करू शकता हॉल. जो हॉल आहे ना त्याच्याच खाली कॅन्टीन पण आहे. जर काय खायचं असेल तर आपण इथे खाऊ शकतो. हो, ग्रंथालय आहे. म्हणजे इथून एंट्रन्स केला, वरती गेलो, मंदिर दर्शन केलं की इथे आपण ग्रंथालय आहे आणि ग्रंथालयाच्या इथेच गणपती बाप्पा ठेवला. हा, काय सांगायची गरज नाही लागत. पाहू शकता बैलगाडी आहे आणि वारकऱ्यांचे पुतळे आहेत. सोबत एक छोटीशी तुळस, म्हणजे तुळशी वृंदावन आहे आणि पुस्तक आहे. तुकाराम महाराज सार्थ गाथा, भजनी मालिका. आणि या साईडला पाहू मेन खाली भगवद्गीता यथारूप, एक ना नवनाथांचे पुस्तक, हे ज्ञानेश्वर आहेत, ज्ञानेश्वरी असावी ती. यथार्थ गीता, यथार्थ गीता ही ज्ञानेश्वरी आहे का? हो. ऋग्वेद पण आहे. आणि ह्या साईडला पुजारी निवास आणि कार्यालय. तर हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे ना, त्याच्या समोर आहे ना भक्त निवास सुद्धा आहे. तर हे संपूर्ण मंदिर आहे ना चिऱ्यापासून बनवलेलं दिसतंय, हे बघू शकता. आणि इथे पाठीमागे आहे ना वॉशरूम आहे, त्या साईडचं जेंट्ससाठी, या साईडचं लेडीजसाठी. म्हणजे स्वच्छतेचा पूर्णपणे विचार करून बनवलेलं मंदिर आहे. जिथे कुठे पाहाल ना पूर्णपणे स्वच्छता दिसेल तुम्हाला, बाकी काय दिसणार नाही. म्हणजे दिसेल स्वच्छता दिसेल, कचरा दिसणार नाही. तर मग दर्शन झालं, आता निघतोय घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही सुचवायचं असेल तर कमेंट करा आणि चॅनल नवीन विजिट असाल नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तर मंदिरातून निघालो आणि पुढे असंच फिरण्यासाठी आलो तर इथे डॅमवर आलो आहे. हा सगळ्यात मोठा डॅम आहे इथला, मोरबे डॅम. तर हा पहा, इथून स्टार्ट होतो तो तिकडे, तिकडपासून तो तिकडचा एरिया म्हणजे जवळजवळ लोणावळा आणि माथेरान साईड, तिथून हे पाणी सगळे इथे जमा होतं. चल.